तर आज मी गेले होते पारायण सोहळ्याला, जे की नागनाथ मंदिरामध्ये खूप मोठा पारायण सोहळा होतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान भजन कीर्तन आणि पुस्तकं वगैरे देतात वाचायला तिथं. पारायणाचे आपल्याकडे नसतील तरी ती लोक स्वतःच देतात पारायणाचे पुस्तकं वाचायला. तर अजून आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नाकाते म्हणून, ते चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि ह्याही चॅनलचे व्हिडिओ जर आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी लाईव्ह देखील दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत तिथले, तर लाईव्हचे व्हिडिओ देखील आवडले तर नक्कीच बघा.
स्वामी अनादि ब्रह्म होम कोटी समलो शिवसांग.
आपल्याला ह्या ठिकाणी जरा थोडं सावरा आणि जागेवर उभं राहायचं आहे. आपल्याला आरती म्हणायची आहे.
पुस्तकं कधी द्यायची त्यांना महाग
आरती झाल्यानंतर सुद्धा खालीच बसायचं आहे. जागेवर प्रसाद मिळेल. या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी धन्यवाद. आता या ठिकाणी प्रथम आरती होईल.
मंदिर आहे.
नाही सांगतो, खाली बसून घ्या,
संकटहरणी मंडळाचे स्वयंसेवक आल्यानंतर पुस्तक त्यांच्याकडे जमा करा.
खाली बसून घ्या. आणि सर्व भक्तांना एक विनंती आहे, ज्यांनी संकटहरणी पारायणासाठी ग्रंथ घेतलेला आहे तर शक्यतो मंडळाला ग्रंथ परत केला.
इकडं जेवणाची सोय केलेली आहे. बापरे, तिकडे पुरुष मंडळी काय मंगल मंगल कार्यालय असल्यासारखं वाटायलंय.